भूमिपुत्र म्हणून नोकरीत प्राधान्य देऊन कायमस्वरूपी करावे या मागणीसाठी कैरे गावातील वासुदेव पाटील आमरण उपोषणाला बसले आहेत. कैरे गावाला लागून असलेल्या कॅस्ट्रॉल कारखान्यात कायमस्वरूपी नोकरी मिळावी अशी मागणी सचिन पाटील, वासुदेव पाटील आणि मंदार पाटील या तरुणांनी केली आहे. यापैकी वासुदेव आणि सचिन पाटील यांचे वडील यांनी कॅस्ट्रोल कारखान्यात नोकरी केली होती. आम्ही भूमिपुत्र असून आमच्या जमिनी दिल्यामुळे आम्हाला कॅस्ट्रॉल कंपनीत नोकरी मिळावी अशी मागणी उपोषणकर्त्यांची असून कंपनीच्या प्रवेशद्वारावर सर्वजण उपोषणाला बसले आहेत. कंपनी व्यवस्थापन आणि प्रशासन तसेच उपोषणकर्त्यांची यापूर्वी देखील संयुक्तिक चर्चा झाली होती, परंतु मार्ग न निघाल्याने उपोषणाचा मार्ग निवडावा लागल्याचे वासुदेव पाटील यांनी सांगितले. उपोषणस्थळी पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान उपोषणकर्ते प्रकल्पग्रस्त असल्याचा दावा मान्य नसून आमची भरती प्रक्रिया पारदर्शी आहे. गुणवत्तेच्या आधारे नोकरी दिली जात असून जागा रिक्त झाल्यावर पात्र व्यक्तीला नोकरी दिली जाते असे स्पष्टीकरण कॅस्ट्रॉल व्यवस्थापनाने दिले.
आमच्या वडिलांनी इथे काम केलेलं आहे. वडिलांना त्यांनी फसवणूक करून VRS घ्यायला लावली. त्यानंतर आम्हाला त्यांनी तोंडी प्रॉमिस केलं होतं का तुमच्या फ्युचरमध्ये तुमच्या मुलांचा विचार करू. त्यानंतर आम्ही त्यांचे जवळजवळ 3 ते 4, 4-5 वर्ष जवळजवळ आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. भरती झालेली तरी ते आम्हाला दाद देत नाही. आम्ही सांगितलं का आता तुम्ही जे बोलले होते ते आम्हाला आमच्या वडिलांच्या जागेवर आम्हाला काम द्या. ते त्यांनी आम्हाला दाद दिली नाही. त्याच्यामुळं आम्ही मागच्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलो. उपोषणाला बसल्यानंतर आम्हाला त्यांनी लेखी स्वरूपाचं लेटर दिल्याने एक वर्षाची ट्रेनिंग आम्ही केली तिथे. एक वर्ष ट्रेनिंग झाल्यानंतर ते आता पुढचं परमनंट लेटर देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. आणि याच्या अगोदर त्यांनी जवळजवळ 25 ते 30 लोक कामावर घेतलेले, जे ह्या जिल्ह्यातले पण नाही, त्यांच्या जागेवर, त्यांच्या वडिलांच्या जागेवर त्यांच्या मुलांना कामाला घेतले. आणि आम्ही गाववाले असून, शेतकरी आम्ही असून, आमची स्वतःची जमीन या कंपनीमध्ये गेलेली आहे, तरीसुद्धा आम्हाला ते दाद देत नाही. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याची आमच्या वेळ आली. आणि आम्हाला आता त्यांनी लवकरात लवकर परमनंट लेटर हे तिघांना पण द्यायला पाहिजेत. नाही दिले तर आम्ही आजपासून आमरण उपोषण चालू करतो. बेमुदत आमचं आमरण उपोषण राहणार आहे.
ही कंपनी या एरियामध्ये जर विचार केला तर 1972 साली MIDC प्रकल्प आलेला आहे. त्यावेळेला भूमिपुत्रांच्या जमिनी MIDCने घेतल्या डेव्हलपमेंटसाठी. त्यानुसार MIDCचा GR शासनाने काढला होता की 80% भूमिपुत्रांना प्राधान्य देणार. जर 80% प्राधान्य देत असताना GR असताना त्यांना नोकऱ्या दिलेल्या नाही. त्यापैकी त्यांचे वारस होते गोविंद पाटील असतील, आनंद पाटील असतील किंवा जगन्नाथ पाटील असतील, यांच्या जमिनी या कंपनीने घेतलेल्या आहेत. MIDCने घेतल्यानंतर त्यांच्या घरातील कुटुंबाच्या प्रमुखाला नोकरी देणार असं ठरलं. त्यांनी त्याची काही मुभा बाळगली नाही किंवा तो कोणताही विचार न करता त्यांच्या वारसांना सुद्धा आजपर्यंत त्यांनी खेळवत ठेवलेले आहे. त्यांचे वारस असतील सचिन पाटील आहेत, वासुदेव पाटील आहेत, मंदार पाटील आहेत, यांना वेळोवेळी फॉलोअप घेत असताना देखील त्यांनी नोकरीवर सामावून घेतलेले नाही आहेत. आज 1972 साली कंपनी येऊन आज 30-35 वर्षामध्ये जर वारसांना हक्कासाठी उपोषणाची वेळ येत असेल तर ही दुर्दैवी बाब आहे. आणि शासन आज सांगतंय की लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींकडे जसं शासन बघतोय तसं शासनाने लाडक्या भावांकडे सुद्धा बघावं. आज आम्ही मुख्यमंत्र्यांची पण भेट घेतली, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, कामगार न्यायालयाला आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यानुसार आता तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आहे, कलेक्टर साहेबांना पत्र दिलं. कलेक्टर साहेबांनी तहसीलदारांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्याप्रमाणे व्यवस्थापनाने डिपार्टमेंटला सांगितलं होतं, पोलीस प्रशासनाला सांगितलं, पोलीस प्रशासनाने या व्यवस्थापनाला वेळोवेळी बोलवून घेतलं, त्यानुसार देखील त्यांनी उत्तर दिलं नाही. गेल्या वर्षी देखील आम्हाला साखळी उपोषण करून आमरण उपोषण करण्याची वेळ आली. आमरण उपोषण जसं सुरू झालं तसं त्यावेळेला तत्कालीन पोलीस अधीक्षक निरीक्षक होते शत्रुघ्न माळी साहेब, त्यांनी तात्काळ आमच्यासाठी धाव घेतली, व्यवस्थापनासोबत चर्चा केली. व्यवस्थापनासोबत बैठक झाली असता व्यवस्थापनाने तात्काळ एक वर्षाच्या बोलीवरती आणि तसं लेखी स्वरूपात लिहून दिलं की आजपासून एक वर्षासाठी आम्ही यांना ट्रेनिंग पिरियडवर कामावर घेतो आणि एक वर्ष पूर्ण होताच आम्ही यांना कायमस्वरूपी कामावर सामावून घेऊ. पण त्यानुसार एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी कामावर न घेता त्यांनी दोघांना कामावरून कमी करण्यात आले आहे. म्हणजे यांच्यावरती सरळ सरळ कंपनी दिशाभूल करते, सर्वांची, भूमिपुत्रांची दिशाभूल करते, भूमिपुत्रांवर उपासमारीची वेळ आणण्याचा प्रयत्न करते. आणि याच्यामध्ये जसं मी आज अभ्यास केला, मी याच्यामध्ये सुरुवातीपासून यांच्या पाठीसोबत आहे, त्याच्यामध्ये जे निदर्शनामध्ये असं आलं की इथले प्रमुख व्यवस्थापनाचे मुख्य कार्यालयामध्ये आम्ही गेलो होतो. मुख्य कार्यालयामधले आम्ही त्यांच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरसोबत आम्ही मिटिंग केली. त्यांची अडचण नाही आहे, ते स्वतः सांगतात की आम्ही यांना घ्यायला तयार आहोत. पण अडचण अशी होती की इथे स्थानिक जे अधिकारी आहेत व्यवस्थापनाचे, मॅनेजर असतील ते झा म्हणून आहेत, त्यांचा HRचा डिपार्टमेंटचा एक त्यांचा अधिकारी आहे टेंबे, या दोघांची काहीतरी खेळीमेळी चालू आहे असं जाणवतंय. कारण इथले काही स्थानिक ठेकेदार त्यांच्या हाताशी आहेत, स्थानिक ठेकेदारांना हाताशी घेऊन हे लोक बाहेरील या विभागातले सोडून किंवा स्थानिक भूमिपुत्र सोडून इतरांना नोकरी देत आहेत. इतरांना नोकऱ्या तुम्ही उपलब्ध करून देता, त्या कुठल्या बेसवर उपलब्ध करून देता, त्या कशा होतात, त्यांचा प्रोटोकॉल काय, त्यांची पॉलिसी काय, हे ते सांगायला अद्याप तयार नाही आहेत. आणि जाणून बुजून आज आम्ही पाहतोय 2017पासून आम्ही वारसदार म्हणून तिथे फॉलोअप घेतोय किंवा पाठी लागलेलो, पाठिंबा घेतो, पाठपुरावा घेतोय. त्यानुसार त्यांनी आम्हाला कळवलं 2017मध्ये की आम्ही तुम्हाला जशी वॅकेन्सी निघेल तसं तुम्हाला सामावून घेऊ. त्यानुसार 2018मध्ये भरती झाली, तरी देखील कोणालाही प्राधान्य न देता त्यांनी भरती केली. जसं आम्हाला कळलं भरती केले तसं आम्ही तात्काळ आलो. तात्काळ आल्यानंतर 2018ला आम्ही त्यांनी शब्द दिला की आम्ही तुम्हाला पुढची भरती जशी निघेल तशी आम्ही तुम्हाला सामावून घेऊ. त्यानुसार 2022ला भरती निघाली, कोणालाही कल्पना न देता त्यांनी भरती करून घेतली. 2022ला कल्पना न दिल्यामुळे आम्ही 22मध्ये आलो, 22मध्ये चौकशी केली. त्यानुसार त्यांनी आम्हाला जाब दिला नाही, उत्तर दिला नाही, टाळाटाळीची उत्तर दिली. त्यानुसार आम्ही साखळी उपोषण केलं. उपोषणाअंती आम्हाला त्यांनी एक वर्षाच्या मुदतीवर कामावर घेतलं. एक वर्षाच्या मुदतीवर कामावर घेतल्यानंतर त्यांनी लेखी लिहून दिलं होतं की आम्ही तुम्हाला एक वर्ष
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.